नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. हत्ती आणि माकड हे दोन्ही प्राणी तुम्हाला माहिती आहेत हो, म्हणजे प्रत्यक्ष बघितले असतील, जंगलात जाऊनही बघितले असतील, पण हे प्राणी सगळ्यांनी बघितलेत, सगळ्यांना त्यांची गुणही माहिती आहेत. आणि उपयुक्ततेच्या बाबतीत म्हणाल तर हत्ती केव्हाही माकडापेक्षा उजवा आहे. अर्थात मी ही जी माकडाची गोष्ट सांगतो ती रामायणातल्या माकडाची नाही. रामायणात माकडांची जी टोळी होती आणि त्यांचे प्रमुख श्री हनुमान जे होते त्यांच्या बाबतीत नाही बोलतोय मी, ही आत्ताची कलियुगातली माकडं बोलतोय मी. तर हत्ती उपयुक्त की माकड उपयुक्त असा जर प्रश्न तुमच्या मनात आला, तुम्हाला कोणी विचारला तर कोणी स्वाभाविकपणे उत्तर देईल की शक्तीच्या दृष्टीने हत्ती केव्हाही माकडापेक्षा वरचढ आहे. केवळ शक्ती नाही तर हत्ती हा अतिशय बुद्धिमान प्राणी मानला जातो. फक्त तो बोलू शकत नाही, बाकी अतिशय बुद्धिमान प्राणी मानला जातो. त्यामुळे हत्ती हेच उत्तर द्याल तुम्ही. आणि माकडाच्या बाबतीत म्हटलं तर माकड चाळे हा शब्द अतिशय प्रसिद्ध आहे. हा, माकड मनोरंजन करेल, माकड 4-5 कोलांटे उड्या मारेल, या झाडावरून त्या झाडावर, शेपटीवर लटकेल, काहीतरी माकड चाळे करून तुमचं मनोरंजन करू शकेल. पण उपयुक्ततेच्या बाबतीमध्ये हत्ती की माकड हा प्रश्न विचारला तर कोणीही हत्ती हेच उत्तर देईल. आणि एखाद्या व्यक्तीकडे जर हत्ती आहे आणि तरी देखील त्याने हत्तीच्या ऐवजी माकड घ्यायचं ठरवलं तर तुम्ही त्याला वेड्यात काढाल. म्हणजे त्या व्यक्तीला अक्कल नाही असंच तुम्हाला वाटेल, किंवा त्या व्यक्तीला फारशी समज नाही आहे, त्याला बुद्धी नाही आहे असं तुम्हाला वाटेल. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तसंच घडत आहे. म्हणजे UddhavThakare यांची रणनीती किंवा राजकीय नीती काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही, किंवा त्यांची राजकीय बुद्धिमत्ता, राजकीय समज किती आहे हे तुम्हाला सगळ्यांना अनुभवातून कळलं असेल. कोणत्या अनुभवातून? 2.5 वर्षात जे सरकार घालवलं, कशा पद्धतीने ते सरकार चालवलं गेलं, काय कारभार केला गेला, त्या काळात काय घडामोडी घडल्या, त्या काळात कशी गुन्हेगारीत वाढ झाली होती, महाराष्ट्रात कोणत्या मोठ्या दुर्घटना घडल्या, पालघर साधूंपासून ते ज्या विरोधी पक्षाच्या लोकांची अटक होणे, त्याच्यामध्ये एक मोठा पत्रकार अर्णव गोस्वामी, त्यामुळे राजकीय समज कितपत आहे असा संशय आहे सगळ्यांना, शंका येतेच आहे. हां, वारसा हक्काने मिळालेले समर्थक म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना उभी केली त्या शिवसेनेचा एके काळी दरारा होता.
आणि तो दरारा त्या शिवसेनेचे समर्थक, अनेक कट्टर शिवसैनिक अजूनही बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र म्हणून उद्धव ठाकरेंकडे आहेत, ते त्यांचे समर्थक आहेत आणि ते इतर कुठलाही युक्तिवाद ऐकून घ्यायला तयार नसतात. कारण बाळासाहेब ठाकरेंनी विनंती जी केली होती की माझ्या उद्धवला सांभाळा, म्हणून ते इमानीतबारे ते काम करतायत. तर अशा उद्धव ठाकरेंनी एक निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय जे राजकीय समज बाळगतात त्या लोकांना कळला आहे. नुकतंच पक्षात त्यांनी एक माकड घेतलंय. हो, माकड जे मनोरंजन करतं असं माकड घेतलंय. 3-4 सिरियल्समधून जे पुढे आलं होतं ते पुरोगामी माकड, जे नेहमीच जय शिवराय जय भीम अशा घोषणा देतं, जे मनुस्मृतीवर बोलतं, मनुस्मृतीवर टीका करतं, जातीयवादावर बोलतं आणि त्यांचा आरोपही होता की मला जातीयवादामुळेच सिरियलमधून बाहेर काढलं गेलं. तर असं माकड आता पक्षात घेतलेलं आहे. ह्या माकडाने अजून उड्या मारून दाखवलं नाही फारशा, पण 1-2 विधानं आली आहेत त्यांची. आणि जवळच्या हत्तीची किंमत नाही, स्वतःजवळ असलेल्या हत्तीची किंमत नाही. म्हणजे मी कोणाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आलं असेल कदाचित. एक मोठी शक्ती ठाकरे यांच्याकडे आहे, त्यांच्यासोबत आहे आणि त्या शक्तीची किंमत न बाळगता किंवा त्या शक्तीच्या विनंतीला मान न देता त्यांनी माकड पाळलं. आता तुम्ही माकड म्हटल्यानंतर मी जे म्हटलं नुकतंच नवीन माकड आलंय, त्याच्या आधीच्या माकडांबद्दल बोलत नाही. आधीचे पण 2-3 माकडं आहेत त्यांच्याकडे, ती मनोरंजन करत असतात जनतेचे माकडचाळे करून. तर Vanchit बहुजन आघाडी, होय, ही मोठी शक्ती आहे, हत्ती इतकी मोठी शक्ती आहे, बुद्धिमान शक्ती आहे, ती सोबत आहे. मात्र त्यांची विनंती मान्य करत नाही आहेत. म्हणजे आघाडीचे इतर नेते कदाचित मनाई करत असतील किंवा उद्धव ठाकरेंना स्वतःलाच तसं वाटत नसेल की आपल्यासोबत इतकी मोठी ताकद आहे तर त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे, त्यांना महाआघाडीमध्ये सामील करून घेण्याचा आपण पुढाकार घेतला पाहिजे. तसं करण्याऐवजी प्रकाश आंबेडकरांकडे चक्क दुर्लक्ष केलं जाते. प्रकाश आंबेडकरांनी शेवटी घोषणा दिलीच आहे की मी आता लढणार आहे स्वतंत्रपणे, Vanchit बहुजन आघाडीच्या 48 जागांवर मी लढणार आहे. मग अशा वेळी हे माहिती असूनही PrakashAmbedkar स्वतंत्रपणे लढले, Vanchit बहुजन आघाडी स्वतंत्र लढली तर मोठं नुकसान होणार आहे, आपल्या जागा येणार नाहीत. भले वंचितच्या जागा कदाचित येणार नाहीत, पण आपल्यालाही ते निवडून येऊ देणार नाहीत हे माहिती असूनही अशा हत्तीकडे दुर्लक्ष करून जर उद्धव ठाकरेंना वाटत असेल की जे नवीन माकड घेतलंय ते वंचितचे समर्थक आपल्याकडे खेचून आणू शकेल, कारण ते पण जय भीमचा नारा देतात म्हणून वंचितचे समर्थक किंवा आंबेडकरवादी चळवळीतले लोक हे नवीन माकड जर आपल्याकडे खेचून आणू शकेल असं जर वाटत असेल तर यापेक्षा दुसरा मूर्खपणा कोणता? हो, एवढी मोठी ताकद तुमच्या हाताशी आहे, त्या शक्तीचा वापर करून घेतला तर राजकीय समज तुम्हाला आहे असं समजेल. ती नक्कीच राजकीय समज तुमची तुमच्या पुढच्या राजकारणात तुम्हाला कामाला येईल, तुम्ही पुन्हा सत्तेवर देखील येऊ शकाल. पण हत्तीच्या ऐवजी माकड जर निवडत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की आता माकड घेतल्यावर हत्तीची मला गरज नाही, दोन्ही घ्या, बहुजन आघाडीला पण घ्या, ताकद आहे, मोठी शक्ती आहे PrakashAmbedkar यांची, आणि माकडं असू द्यात मनोरंजन करायला. पण तुम्ही माकडांकडेच लक्ष द्याल आणि माकड आलं म्हणून आता Vanchit बहुजन आघाडीची गरज नाही असं वाटत असेल, काय बोलणार? राजकीय समज शेवटी, किंवा जर एखाद्या माकडाचाच सल्ला घेत असतील, हाताशी असलेलं माकड कोण त्याचा सल्ला घेऊनच जर तुम्ही कारभार करणार असाल पुढचा, किंवा तुमची नीती तुमची धोरणं ठरवत असाल तर मग कठीण आहे. मग तुमचं माकड तुम्हाला लखलाभ हो, ऑलरेडी 2-3 माकडं आहेत, माकडांचा कळप तयार करा आणि करा काय घालायचं तो काय विध्वंस करा पक्षाचा, उरल्या सुरल्या उरल्या सुरल्या पक्षाचा विध्वंस करायची चांगली आयडिया आहे. भेटत नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.